बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडवून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आलाय. व्यक्तिगत वादातून मस्जिदमध्ये स्फोट केला असल्याची प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. तलवाडा पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा दाखल झालाय. यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर कोणीही कोणतीही अफवा पसरू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आलंय. घटनास्थळी बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झालेत. तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलंय. Tejwarta news network, Beed.
लक्षात आली होती. सकाळी 4 वाजता ग्रामपंचायत गावचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता. तलवाडा पोलिसांनी इमिडिएटली 20 मिनिटाच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ॲडिशनल SP, SP, आमचे BDDS team, आमची RCP, QRT सगळेजण पोहोचले होते. व घटनामध्ये असं आहे की एक आरोपींनी तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेटिन वापरून एक ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती, लगेच आमचे पोलीस तिथे पोहोचली होती आणि 6 वाजता, सकाळी 6 वाजताच्या आधी आम्ही दोन्ही आरोपी बीड पोलिसनी अटक केले होते. फिर्याद जशी आहे ते फिर्यादीला बोलून आपण फिर्यादसुद्धा घेतलेली आहे. त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे. दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे, FIR दाखल झालेली आहे. ह्या केसमध्ये गावाच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंगसुद्धा झालेली आहे आणि सगळ्या लोकांना आश्वासित केलेले आहे. त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल, जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो. तो त्यामुळे ॲज ए SP Beed म्हणून सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे, तुम्ही शांतता ठेवा. पोलीसतर्फे, पोलीस प्रशासनतर्फे मी सगळे लोकांना आश्वासन देतो की आम्ही 100% त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार.
धन्यवाद.
सध्या चतुर्मासमध्ये मी काय आवाहन कराल की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं कुठली कारवाई?
डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो, पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन 2-3 तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली, आरोपीला पकडले. तो आम्ही आमचं काम 100% यामध्ये करणार आहे. सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा. एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची, आपले राज्याची शांततामध्ये भंग असला पाहिजे. आपण सगळे लोक आपला जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचा, आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे, असं माझ्या जनताला आव्हान आहे.
धन्यवाद.
काय साहेब, धार्मिक स्थळावर म्हणजे आमच्या अल्लाच्या घरावर हा हल्ला झाला. त्याच्यामुळे निश्चितच अतिशय दुर्दैवी घटना आहे. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना असू शकत नाही. भांडणं होणं, दोन समाजात भांडणं होणं ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीचा भ्याड दहशतवादी हल्ला म्हणता येईल याला, आतंकवादी हल्ला अशा पद्धतीने म्हणता येईल झाला. परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अतिशय तत्परतेनं काम केलं. त्यातले आरोपी या ठिकाणी अटक केले, FIR या ठिकाणी झालेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी जी मेहनत केली ती निश्चितच कौतुकास्पद आहे. सर्वांनी या ठिकाणी मेहनत केली, त्याच्यामुळं या ठिकाणची जी घटना आहे ती आता या ठिकाणी FIR झाल्यामुळं शांत झालेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळात सगळ्यांनी मिळून आपले दोन्ही सण गुढीपाडवा आणि उद्याची रमजान ईद ही शांततेने साजरा करावी असं सर्वांच्या वतीने मी आवाहन करतो.
धन्यवाद.